त्या मूर्खाला सांगा की तो उत्तर प्रदेशात बसून अशी विधानं नको करू, तू महाराष्ट्रात ये आणि विधानं कर.
वक्तव्य केलं.
मग तुला तुझं चॅलेंज कसं स्वीकारतो आणि मनसैनिक तुझ्या गालाखाली कशी बोटं उठवतं ते दिसेल तुला. त्यामुळे तिथे बसून वल्गना करू नको, इकडे ये म्हणावं पहिला.
भाजपचे ते पूर्व सांसद आहेत आणि असं असताना केवळ राजकीय किंवा दोन भाषांमध्ये.
अहो, हे ऐका, हे आता भाजपने जो काही मराठी माणसांची जी काही एकजूट पाहिलेली आहे आणि ही एकजूट पाहून त्यांच्या पायाखालची जी वाळू सरकलेली, त्यांनी जो धसका घेतलाय, यातून त्यांनीच हे शासन पुरस्कृत ही सगळी माणसं उभी केलेली आहेत. त्यांना त्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून हे सगळं चाललेलं आहे. हे बिथरल्याचं लक्षण आहे. सैरभैर झालेली आहेत लोक. सैरभैर, त्यांना कळत नाही की आपण आता काय बोलावं. ही जी काही वक्तव्य आहेत ना, ही हास्यास्पद आहेत. त्यामुळे ते आपण विनोदाने घेतली पाहिजे, त्यांना एन्जॉय केलं पाहिजे. कारण हे सगळे तुम्ही परवापासून केडिया पाहिला, कोण आहे? हा भाजपचाच समर्थक आहे. त्याच्या अगोदर तो मीरा रोड भाईंदरचा मिठाईवाला आहे, तो कोण आहे? भाजप समर्थक आहे. तुम्ही जाणून बुजून जर मराठी भाषेला किंवा मराठी माणसाला मुजोरी दाखवाल आणि त्यांना अपमानास्पद वागणूक द्याल तर तुम्हाला ऍक्शनला रिएक्शन मिळणार.
काय वाटतं की मराठी माणसाला एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय? कारण गुजराती झाला, आता उत्तर प्रदेशची नेते देखील समोर येत आहेत.
हे कसं आहे माहिती आहे, ही भाजपची रणनीतीच आहे. त्यांचा हा मूळ फंडाच आहे. 2014 पासून लोकांनी देखील अनुभव घेतलाय की तुम्हाला जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये विभक्त करायचं आणि स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजायच्या. ह्या आमचा मुद्दा हा राजकारणा पलीकडे जाऊन आहे. आमच्या मराठी भाषेसाठी आहे, आमच्या संस्कृतीसाठी आहे, आमच्या मराठी माणसासाठी आहे. त्यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठीची आमची संघटना म्हणून आम्ही काम करत आहोत. हा राजकारणापलीकडचा मुद्दा आहे. इथे कुठलंही राजकारण नाही. हे सगळे मराठीच आहेत ना हो. हे.